भिजवलेले शेंगदाणे खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की बघाच, यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, भिजवलेले शेंगदाणे हे आरोग्यासाठी अत्यंत पोषक आणि फायदेशीर मानले जातात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, फायबर्स, जीवनसत्व आणि खनिजे असतात, जे आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. शेंगदाणे भिजवून खाल्ल्याने त्याचे पोषण मूल्य वाढते आणि ते पचनासाठी सोपे होतात. भिजवलेले शेंगदाणे खाण्याचे फायदे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1. पचन सुधारते. भिजवलेल्या शेंगदाण्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात, ज्यामुळे पचन सुधारते. भिजवल्यामुळे त्यातील अँटीन्यूट्रिएंट्स कमी होतात, ज्यामुळे शरीराला अधिक पोषण मूल्य मिळते. 2. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. शेंगदाणे प्रथिने आणि फायबर्स भरलेले असतात, ज्यामुळे दीर्घकाळ पोट भरल्यासारखे वाटते. भूक कमी करून ते वजन कमी करण्यास मदत करतात. 3. हृदय आरोग्यासाठी फायदेशीर. 3. हृदय आरोग्यासाठी फायदेशीर. भिजवलेल्या शेंगदाण्यामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आणि पॉलिअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करतात. 4. हाडे मजबूत करणे. भिजवलेल्या शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे हाडांना बळकट करतात. हाडांच्या संबंधित आजारांना प्रतिबंध करण्यात ते मदत करतात. 5. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शेंगदाण्यात अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व ई असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, लहान आजार आणि संसर्गापासून बचाव करतात. 6. त्वचेसाठी फायदेशीर. शेंगदाण्यातील पोषणमूल्ये त्वचा निरोगी आणि तजेलदार ठेवतात. त्यातील अँटीऑक्सिडंट त्वचेचे वृद्धत्व टाळतात आणि डाग कमी करण्यास मदत करतात. 7. केसासाठी फायदेशीर. भिजवलेल्या शेंगदाण्यामध्ये बायोटीन आणि प्रथिने असतात, जे केसांच्या मुळांना बळकटी देतात. केस गळती थांबण्यासाठी आणि केस दाट व चमकदार बनवण्यासाठी ते उपयुक्त आहेत. 8. ऊर्जेसाठी चांगले. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने आणि नैसर्गिक चरबी असते, जी शरीराला ऊर्जा देते. शारीरिक श्रम करणाऱ्या लोकांसाठी भिजवलेले शेंगदाणे खूप फायदेशीर असतात. 9. मधुमेहासाठी फायदेशीर. शेंगदाणे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. भिजवून खाल्ल्यामुळे शरीराची इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते, ज्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. भिजवलेले शेंगदाणे कसे खावे? 8 ते 10 शेंगदाणे रात्री पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी त्याचे साल काढून खा. चवीसाठी त्यात थोडेसे गूळ किंवा मध मिसळू शकता. टीप: भिजवलेले शेंगदाणे अतिप्रमाणात खाणे टाळा, कारण यामुळे अपचन किंवा गॅसचा त्रास होऊ शकतो. शेंगदाण्याला ॲलर्जी असलेल्या लोकांनी याचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्याने करावा. निष्कर्ष: भिजवलेले शेंगदाणे हे स्वस्त, सहज उपलब्ध आणि पौष्टिक अन्न आहे, जे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. आपल्या दैनंदिन आहारात भिजवलेल्या शेंगदाण्याचा समावेश केल्यास शरीर निरोगी आणि ऊर्जावान बनते.
तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Marathi Health Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.